श्रोते हो नमस्कार. आकाशवाणी पुणे प्रादेशिक वृत्त विभागाच्या विशेष वार्ता या कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं स्वागत. श्रोते हो, देशभरात सध्या सेवा पर्व सुरू आहे. त्या अनुषंगानं केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात राबवलेल्या विविध कल्याणकारी योजना, सरकारची धोरणं या सगळ्यांचा आढावा आपण वेगवेगळ्या माध्यमातून घेतो आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं गेल्या अकरा वर्षात आर्थिक क्षेत्रात केलेल्या सुधारणा आणि त्यामुळे देशाच्या विकासाला मिळत असलेली गती या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. या विषयावर बोलण्यासाठी आज आपल्याकडे ज्येष्ठ अर्थतज्ञ भरत फाटक सर आले आहेत. आर्थिक विषयांवरचे फाटक सरांचे वृत्तपत्रातले आणि नियतकालिकातले लेख आपण सातत्याने वाचत असतो. वृत्तवाहिन्यांवरच्या त्यांच्या मुलाखती, त्यांचं विश्लेषणही आपण ऐकत असतो. आज भरत फाटक सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार आणि मला इथे बोलवल्याबद्दल धन्यवाद.
सर, आपण जेव्हा म्हणतो की भारत ही जगातली सगळ्यात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था आहे, कशामुळे ते म्हणतो किंवा त्याच्या मागचा काय अर्थ आहे आणि त्याला कुठले घटक कारणीभूत ठरतात असं वाटतं आपल्याला?
वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आपण जेव्हा म्हणतो तेव्हा राष्ट्रीय उत्पन्न आणि हा जीडीपी किती दराने वाढला, मग त्याच्यात उत्पादन किती दराने वाढलं, सेवा क्षेत्र किती दराने वाढलं आणि कृषी क्षेत्र, हे तीन महत्वाचे भाग आहेत.
हा हो बर
त्याशिवाय काही सरकारी खर्चाचे भाग असतात, ते सुद्धा त्याच्यामध्ये त्याचा समावेश होतो.
हम्म हम्म
आणि आपल्याकडचं सेवा क्षेत्र हे साठ टक्क्याच्या पुढे आहे, साठ ते पासष्ट टक्के सेवा क्षेत्राचा वाटा आहे, पंधरा टक्के साधारण कृषी क्षेत्राचा वाटा आहे आणि उत्पादनाचा वाटा त्या मानाने कमी आहे, तो साधारण अठरा ते वीस टक्क्याच्या घरात आहे.
बर बर हम्म हम्म हम्म
या प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढ होत असते, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन जास्त झालं, गेल्या वर्षीपेक्षा सेवा जास्त झाल्या आणि त्याच्यामध्ये विशेषतः सेवा क्षेत्रात आपली निर्यात सुरू झाली, याचा इतिहास आता तीस एक वर्षाचा आहे.
हम्म हा बरं
आणि त्याच्यात संगणक क्षेत्रातल्या कंपन्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत की कमी खर्चामध्ये पण जास्तीत जास्त कौशल्याने तंत्रज्ञानाचा वापर करून आपण या सेवा देऊ शकतो आणि त्याच्यात साधारण दरवर्षी आठ नऊ टक्क्याची वाढ होताना बघितली.
हो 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 हम्म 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 हम्म
कृषी क्षेत्रामध्ये चार पाच टक्क्याची वाढ होते, म्हणजे पिकांचा उतारा जास्त मिळायला लागतो, जास्त प्रकारची खतं वापरली जाऊन, कीटकनाशकं वापरली जाऊन त्याचा उतारा जास्त होत चाललाय.
हम्म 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 हम्म
लागवडीखालचं क्षेत्र वाढलं तर तिथलं उत्पादन वाढतं.
बरं
आणि याच्यात विचार जर आपण केला की आपला देश आता जगातला सर्वात अधिक लोकसंख्या असलेला देश आहे आणि काम करणाऱ्या वयाचे लोक भारतात जगात सगळ्यात जास्त आहेत.
हम्म बरोबर
म्हणजे ह्याच्यात असं समजलं जातं की साधारण पंधरा वर्ष ते पासष्ट वर्ष ह्या आयुर्मानातली जी लोकसंख्या आहे त्याचं प्रमाण जिथे जास्त आहे तिथे ही वाढ जास्त होऊ शकते, त्यांच्या गरजाही वाढणार आहेत, ते कामही जास्त करणार आहेत.
हम्म हम्म हम्म. हो,
तर भारतापुढे पुढची वीस ते पंचवीस वर्ष ही संधी आहे की आपली काम करणाऱ्या लोकांची संख्या वाढणार आहे आणि ते असताना या संधीचा फायदा घेऊन आपल्याला आपल्या देशाची समृद्धी वाढवणं आवश्यक आहे.
बरोबर. हम्म. बरोबर, खरं. सर, आपण आता जे बोललो की आर्थिक सुधारणा आणि आपली वेगाने वाटचाल कशी होतीये, तर याच्यात केंद्र सरकारनी राबवलेल्या योजना आहेत त्यांचाही मोठा वाटा आहे.
हो. हो.
जीएसटीचं अंमलबजावणी असेल किंवा पीएलआय सारख्या योजना असतील किंवा मेक इन इंडिया, डिजिटल व्यवहारांमध्ये वाढ, तर यातली सगळ्यात महत्वाची किंवा या विकासाला पाठबळ देईल अशी कुठली आर्थिक सुधारणा वाटते आपल्याला?
हो. मला वाटतं असं सुटा सुटा करून विचार करणं बरोबर होणार नाही.
हा, एकत्रित.
सगळ्या योजना एकमेकांना पूरक असतात.
खरं.
म्हणजे अगदी सोपं आपण जर उदाहरण म्हणून बघायचं तर युपीआय सारखी गोष्ट आपण बघितली की गेल्या पाच सहा वर्षामध्ये कशी त्याची व्याप्ती वाढली, कशी ती फोफावली.
हम्म. हम्म. हो. हो. हम्म. हम्म.
म्हणजे आज चहा प्यायचा तर दहा रुपये पंधरा रुपये युपीआयनी एकमेकांना दिले जातात.
दिले जातात. खरं.
याच्या आधीची आपण म्हणू पाया जो रचला गेला तो जनधन खाती ही प्रत्येकाची उघडली गेली, आधार कार्ड प्रत्येकाला मिळालं आणि मोबाईल प्रत्येकाच्या हातात आहे.
हम्म. खाती. हम्म. हो. हम्म.
सो जनधन, आधार, मोबाईल, त्याला जॅम ट्रिनिटी असं म्हणतात.
हो हो.
तर या जॅम ट्रिनिटीनी एका मोठ्या डिजिटल क्रांतीची सुरुवात झाली आणि त्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे आज आपल्या इथे महाराष्ट्रात काम करणारा माणूस, त्याचं कुटुंब समजा उत्तर प्रदेशमध्ये आहे, त्याला पगार मिळाल्या क्षणी त्याच्या कुटुंबाच्या हातात ते पैसे जाऊ शकतात.
हम्म. हो. हम्म. हम्म. हातात ते पैसे.
आणि हे जेव्हा होतं ना तेव्हा चलनवलनाचा वेग वाढतो, तोच पैसा जास्त वेळा फिरू शकतो.
हम्म. हम्म. हा, खरं.
तर मला वाटतं सगळ्यात मोठी क्रांतिकारी जर योजना आपण बघितली तर ती युपीआय आहे आणि हे विनामूल्य आहे.
डिजिटल युपीआय. हम्म.
म्हणजे क्रेडिट कार्ड वापरलं तर जो विक्रेता आहे त्याच्या खिशातनं एक टक्का दोन टक्के जातात, पण इथे पूर्णपणे विनामूल्य आहे.
हम्म. हो. हो.
आणि ही याचा यश एवढं मोठं आहे की इतर देश आता भारताला म्हणतात की आम्हाला पण तुम्ही अशी सेवा देऊ शकाल का.
हम्म. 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 काही देशांमध्ये आपण सुरूही केलंय आपलं.
हो हो हो. हे एक आपण उदाहरण म्हणून बघितलं, पण आपल्याला लक्षात येणार नाही गेल्या दहा अकरा वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाल्या आणि आर्थिक, सामाजिक, राजकीय हे एकमेकात गुंतलेले असतात.
हम्म. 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 खरंय. हो हो.
तरी आर्थिक क्षेत्रातल्या सुधारणांचा आपण जेव्हा बघतो त्याच्यातही काही भाग आहेत की मॅक्रो इकॉनॉमिक किंवा जिथे वित्तीय प्रकारच्या योजना आहेत त्याचा वेगळा भाग आहे, मॉनेटरी चेंजेस आहेत त्याचा वेगळा भाग आहे, इंडस्ट्रियल आणि डिजिटल हा एक वेगळा भाग आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म. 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 हो हो. हम्म. बरोबर.
तर ह्या प्रत्येकामध्ये मी म्हणेन सात आठ दहा महत्वाच्या सुधारणा झाल्या आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे मगाशी आपण म्हटलं की चलनवलन वाढलं आणि जीएसटी हा सर्व देशासाठी एकच करप्रणाली आल्यामुळे नगरपालिकेच्या लेवलला, राज्याच्या लेवलला आणि केंद्र सरकारच्या लेवलला असं तीन ठिकाणी असण्यापेक्षा हे एकत्र झालं, सुटसुटीत झालं. आणि दुसरा त्यातला भाग झाला की त्यातही सुधारणा होत गेल्या. म्हणजे आपण जीएसटी मध्ये सुरुवातीला ई वे बिल नव्हतं, नंतर ई वे बिल आलं. म्हणजे महामार्गावरनं ट्रक चालला असेल तरी त्यांनी जीएसटी भरला की नाही हे कळायला लागलं आणि त्यातनं कर संकलन वाढलं. फक्त कर संकलन अप्रत्यक्ष करांचं वाढलं असं नाही, प्रत्यक्ष करांचं पण वाढलं. कारण एकदा आपण एका औपचारिक प्रणालीमध्ये आलो, फॉर्मल सिस्टीममध्ये आलो की तिथे प्रत्येक व्यवहाराची नोंद व्हायला लागली.
बरोबर.
मग कर संकलन इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलं. फक्त जीएसटी नाही, इन्कम टॅक्सचं पण वाढलं, कॉर्पोरेट टॅक्सचं पण वाढलं.
हो.
आणि त्याचा उपयोग असा झाला की पुढची मोठी सुधारणा म्हणजे दोन हजार सतरामध्ये जीएसटी आला, दोन हजार एकोणीस मध्ये जे बजेट आलं त्याच्यात त्यांनी कंपन्यांवरचा कर कमी केला.
हो.
कंपन्यांवरचा कर पस्तीस टक्क्यांवरनं पंचवीस टक्क्यावर आणला. आणि नवीन जर कारखाना काढला, नवीन औद्योगिक गुंतवणूक केली तर त्याच्यावरचा कर पंधरा टक्क्यावर आणला. म्हणजे एका दृष्टीने गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्याचा जो भाग, आणि नवीन कारखाना काढला तर पंधरा टक्के कर. तर दोन हजार एकोणीस मध्ये ज्या प्रत्यक्ष करातल्या सुधारणा झाल्या तो सुद्धा खूप मोठा भाग आहे. ह्या प्रकारची तिसरी मोठी जी योजना आपण बघितली किंवा कर प्रणाली आपण आणली ती रेरा.
हो.
म्हणजे बऱ्याच वेळा असं होत होतं की बांधकाम व्यावसायिकांवर एक नियंत्रण नव्हतं आणि त्याचा चढ उतार प्रत्येक धंद्यात असतात. भरती ओटी असते, भरतीमध्ये सगळे लोक पैसे टाकतात, ओटीमध्ये कळतं की कुठे प्रश्न आहे, पण तिथे अडकतं कोण, तर तो ग्राहक अडकतो.
बरोबर.
आणि त्याला संरक्षण मिळण्यासाठी रेरा ही करप्रणाली आपण आणली. तर ह्याचा सुद्धा खूप मोठा भाग एक विश्वसनीयता आपल्या व्यवहारांमध्ये आणण्यामध्ये झाला. चौथा भाग आपण ह्यातला बोलू मॅक्रो मधला, आणि तो म्हणजे इन्सॉल्व्हन्सी अँड बँक्रप्सी कोर्ट. एखादी कंपनी जर अडचणीत आली तर त्याची दिवाळखोरीची प्रक्रिया अनेक अनेक वर्ष चालत असे आणि मग त्याच्यात ज्यांचे पैसे गुंतलेत त्यांनी माझे शंभर रुपयाचे वीस टक्के तीस टक्के कमी करा पण उरलेले पैसे तरी मला द्या, हे पटकन होत नव्हतं. हे झाल्यामुळे एकतर बँकिंग क्षेत्रातलं जे थकीत बुडीत कर्जाचं प्रमाण होतं ते खूप कमी झालं. म्हणजे ते साधारण तेरा टक्क्यांवरनं एक दीड टक्क्यावर आलं, इतका मोठा फरक तिथे झाला. दुसरं, ह्या कायद्यांमध्ये जो प्रवर्तक असेल त्याला त्याची मालकी ठेवता येणार नाही, बँक ती मालकी घेऊ शकेल इथपर्यंत तिथे पावलं घेता आली.
हम्म. उचलली गेली.
आणि ह्या तीन चार गोष्टींमुळे इन्फॉर्मल टू फॉर्मल, अनौपचारिकपासून औपचारिक अर्थव्यवस्थेकडे आपली मोठी पावलं उचलली गेली.
खूपच मोठा हा खरं तर खूप विस्तारानं बोलण्याचा विषय आहे सर. आणखीन एक महत्वाचं म्हणजे या अकरा वर्षांच्या काळात बघायचं झालं तर एक खूप मोठ्या संकटाला आपण तोंड दिलं ते म्हणजे कोविडचं संकट, आणि त्यानंतर आता सध्याची सुरू असलेली सगळी जागतिक अस्थिरता, म्हणजे वेगवेगळ्या देशांमधली सुरू असलेली युद्ध असतील किंवा अमेरिकेचं आताचं जे आपलं धोरण आयातीचं आपल्यावर त्यांनी लागू केलंय, तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्या देशाची अर्थव्यवस्थेची वाटचाल, तर त्याबद्दल काय तुम्ही बोलाल?
हो हो तुम्ही खूप चांगला सुरुवात केली त्याची की कोविडमध्ये आपण कसं तोंड दिलं.
हम्म हम्म
आपण बघितलं असेल की त्यातलं लसीकरण याच्यात आपण एक प्रकारचा जागतिक विक्रम केला.
हम्म हो.
म्हणजे एवढ्या मोठ्या लोकसंख्येला अशा प्रमाणात लसीकरण करणं हे आम्ही स्वतः बनवलेलं लस होती.
हम्म हम्म बरोबर.
आपण फक्त बनवली असंच नाही तर आपण जगातल्या इतर देशांना, काही जणांना विकत, काही जणांना मदत म्हणून सुद्धा आपण ती लस दिली.
हो हो.
आणि ह्यात सगळ्यात मोठा भाग जो सहजासहजी डोळ्यासमोर येणार नाही तो असा होता की कोविडच्या वेळी विकसित देशांमध्ये स्टिम्युलस म्हणून घरोघरी चेक पाठवले जात होते.
बरं.
आणि भारतातही असं बोललं जात होतं की अशा प्रकारचं अनुदान हे आपण प्रत्येकाला दिलं पाहिजे.
हम्म हम्म
आपण हा विचार केला की अगदी काही मर्यादित लोकांनाच आपण असं अनुदान देऊया, पण बाकीच्यांना उत्पन्नाची संधी देऊया.
हम्म हम्म
तर जगापेक्षा वेगळी स्टेप भारताने घेतली आणि तेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च वाढवला, भांडवली खर्च आपण केला आणि त्यातनं आपण सगळ्या देशाला तारून नेलं.
हम्म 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 हम्म
कोविडमध्ये सगळ्यांचाच राष्ट्रीय उत्पन्नाच्या वाढीचा दर खालावला होता, पण त्यात सगळ्यात पहिला उसळी घेणारा देश हा भारत होता.
हम्म
तर ती खूप मोठं आपलं कर्तृत्व इथे मानायला पाहिजे.
बरोबर.
ह्यानंतर आपण बोललात की आत्ताची जी ट्रेड वॉर आपण म्हणतो, अमेरिकेने वेगवेगळ्या देशांवरती आयात कर, त्याला टॅरिफ, ते त्यांच्याकडचं नाव आहे, आपण इम्पोर्ट ड्युटी भारतात तो ते शब्द वापरतो.
हो हो. हम्म हम्म हो हो.
तर वेगवेगळ्या देशांकडनं येणाऱ्या मालावर त्यांनी आयात कर वाढवून त्याचं उत्पादन अमेरिकेत होईल का असं ते प्रश्न करतात.
हम्म हम्म हम्म
अमेरिकेकडे आपले जे उत्पादन झालेल्या वस्तूंचे निर्यात आहे ती आपल्या राष्ट्रीय उत्पन्नाच्या साधारण दोन टक्के आहे.
हम्म हम्म
म्हणजे आपली चार ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था धरली तर साधारण सत्याऐंशी बिलियन डॉलरचा आपली निर्यात आहे अमेरिकेला उत्पादन केलेल्या वस्तूंची.
हम्म बरं.
आणि त्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रॉनिक्स आणि औषधं यांच्यावरती टॅरिफ लागलेलं नाही.
हम्म हम्म
त्यामुळे साधारण पन्नास बिलियन डॉलरच्या निर्यातीवर हे टॅरिफ लागतील.
बरं.
त्याच्यामध्ये जे उद्योग आहेत त्यांना नक्कीच याचा त्रास होईल. त्याच्यात मुख्यतः दागदागिने आहेत, कपडे आहेत, कातडी गोष्टी आहेत, ऑटो कॉम्पोनंट्स आहेत, काही फिनिश्ड गुड्स सुद्धा आपण अमेरिकेला पाठवतो. त्या वेगवेगळ्या व्यवसायांना त्रास होईल यात यात वाद नाही. पण संपूर्ण देश म्हणून आपण बघितलं तर आपल्याला फार मोठा चिमटा बसेल अशी परिस्थिती नाहीये.
सर, आपण सगळ्या सुधारणांबद्दल बोलतोय तर एक आत्ता जी बावीस तारखेला अंमलबजावणी ज्याची सुरू होणार आहे आणि जीएसटीच्या सुधारणांचा दुसरा टप्पा असं आपण म्हणूयात, जो नुकताच आपल्या अर्थमंत्र्यांनी जाहीर केला, ते किती महत्वाचं होतं आणि ह्या पार्श्वभूमीवर, जागतिक सगळ्या अस्थिरतेच्या पार्श्वभूमीवर ते किती आवश्यक होतं?
हो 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 बरोबर. हो, जीएसटी जेव्हा अंमलात आणण्यात आला तेव्हा त्याच्यात पाच वेगवेगळ्या स्लॅब्स होत्या, म्हणजे पाच टक्के, बारा टक्के, अठरा टक्के, अठ्ठावीस टक्के आणि चाळीस टक्क्याची जी आता आलेली स्लॅब.
हम्म. ही आत्ता आली आहे.
एक शून्य टक्क्याची पण स्लॅब धरायला पाहिजे काही, कारण काही काही करमुक्त आहेत.
हो हो <laughs> हो खरंय.
आता या स्लॅब्स करताना जी आवश्यकता होती की असलेली योजना ही पूर्णपणे बदलून टाकण्याऐवजी टप्प्याटप्प्याने बदलणं.
हम्म हम्म. हा.
सो तेव्हाच असं सांगण्यात आलं होतं की हळूहळू आम्ही कमी दरांकडे जाऊ.
हो.
सो आता पाच आणि अठरा हे दोनच दर झाले. काही निवडक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये तंबाखू, सिगरेट किंवा लक्झरी गाड्या त्यांच्यावर चाळीस टक्क्याची स्लॅब ठेवली.
हम्म. जीएसटी.
पण हे सुटसुटीतपणा, is of doing बिझनेससाठी ह्याचा नक्की उपयोग आहे. पण त्याही पेक्षा मोठं म्हणजे उपभोक्त्यांची प्रत्यक्ष किंमत यातनं कमी होणार आहे.
बरोबर. हम्म.
आणि ह्याच्यात आपण एक लक्षात ठेवूया की यावर्षी फेब्रुवारीमध्ये जेव्हा अर्थसंकल्प जाहीर झाला त्याच्यात त्यांनी इन्कम टॅक्समध्ये एक मोठी कपात केली होती.
हम्म. हो हो.
तर जेव्हा जागतिक व्यापार वर खाली होतोय, त्याच्यात नवीन नवीन अडचणी निर्माण होत आहेत, तेव्हा देशांतर्गत आपण त्याला स्थैर्य कसं आणू शकतो याच्यासाठी हा इन्कम टॅक्समधला बदल, व्याजदरातला बदल आणि त्याला आता तिसरा भाग आपण आणला की जीएसटी मध्ये पण बदल केला.
हम्म.
जीएसटी मध्ये बदल करायचा होता, त्याची वेळच आपण चांगली साधली की जेव्हा स्टिम्युलस द्यायची जरूर आहे तेव्हा आपण तो आणलेला आहे.
हम्म. हो हो. सर, आर्थिक सुधारणा गेल्या अकरा वर्षातल्या या विषयावर आपण खूप विस्ताराने बोललात आणि आमच्या श्रोत्यांना अत्यंत सोप्या भाषेत तुम्ही हा थोडासा क्लिष्ट विषय समजावून सांगण्याचा प्रयत्न केलात. तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.